तर त्याला मी सांगितलंय मी ऑफिसला चालले आणि तुला कमेंट आल्यात भरपूर आणि तू चाय ठेव आज.
कमेंट तुम्हाला सांगितलं होत्या करायच्या नाही, का बरं केल्या?
केल्या केले. आई चालली आता ऑफिसला, तुम्ही आता मम्मी जोर हा. आणि काय झालं माहितीये का, दोन दिवस झालं बबलीला ना टाळू लागली, पण ऑटोमॅटिक तो एक तासाकरता स्विच ऑफ झाला, स्क्रीन काही दिसत नव्हतं. स्विच ऑफ खोलायचं काय करायचं, विशाल पण बोलला आपटला असं नाही आणि जोरात, पण हा बोलायचा आई मी काहीच नाही केलं. बाळाला पैसे कळत नाहीत, मी तुला सांगते, बाळाला काहीच पैसे कळत नाही. पंचवीस म्हणजे चारच दिवस झाले वॉरंटी संपले. आता प्रीतम बोलले मम्मी पैसे लागतील तुम्हाला.
आता खरात मम्मीचं मला ब्लड ग्लुकोज चेक करायचं आहे आणि त्यासाठी मी ऑर्डर केलं आहे अगारोचं ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टम. हे ग्लुकोमीटर येतं बेसिकली अगारो कंपनीचं. हे प्रत्येकाच्या घरात का असावं तर याचं एक रिझन आहे. आपल्या घरामध्ये जर एखाद्याला डायबिटीज असेल किंवा कोणी ओव्हरवेट असेल आणि त्यांना रेग्युलर शुगर मॉनिटरिंग करायची असेल तर हे आवश्यक आहे प्रत्येकाच्या घरामध्ये. तर आपण याच्या साह्याने डेली बेसिसवर किंवा अल्टरनेट डे पण आपली शुगर चेक करू शकतो आणि फक्त पाच सेकंदमध्ये आपल्याला आपली ब्लड ग्लुकोज लेवल कळते, ते पण विदाऊट पेन. आणि ह्यासोबत अगारो कंपनीकडून एक वर्षाची वॉरंटी सुद्धा येते. बघा, ह्या मशीनमध्ये सेल टाकतोय आणि चालू करतोय. चालू केल्यानंतर मला भेटले यामध्ये दहा पीसेसचा लॅन्सेट सेट, त्याचबरोबर एक वॉरंटी कार्ड आणि एक प्रिकर पेन. तर चला या प्रिकर पेन बद्दल आपण माहिती करून घेऊया. तर हे बघा, याच्यावर काही पॉइंट्स आणि नंबर दिलेले आहेत. आपल्याला किती डीप प्रिक करायचं आहे त्यानुसार आपण नंबर सिलेक्ट करून घेऊयात. आपल्या स्किनच्या थिकनेसनुसार आपण ह्या प्रेशर पॉइंटला यूज करू शकतो. जो पण पॉइंट आपल्याला हवा आहे तो ह्या ॲरोच्या पुढे आपण सेट करावा. आणि आता हे ओपन करून आपल्याला लॅन्सेट सेट करायची आहे. ह्या प्रकारे आपण लॅन्सेट ह्या लॅन्सेट डिव्हाइसमध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि क्लोज करायचं आहे. आता आपली लॅन्सेट सेट झालेली आहे. तर आता मी स्किनच्या थिकनेसनुसार साडेतीन पॉईंटला सेट करून घेतो. लॅन्सेट सेट झाली आहे. आता आपण घेऊया टेस्ट स्ट्रीप. यावरती आपल्याला ब्लड सॅम्पल घ्यायचा आहे. ह्या प्रकारे आपण ही स्ट्रीप सेट करून घ्यायची आहे. तर जशी मी ही स्ट्रीप मशीनमध्ये टाकली तेव्हा टू फिफ्टी टू नंबरचा कोड आला.
आता हे सगळं सेट झालेलं आहे. आता शुगर टेस्ट करू इच्छितो.
काहीच नाही झालं
हे बघा, आता दुसऱ्या साईडला ब्लड सॅम्पल घ्यायचा आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्याला रिझल्ट येऊन जाईल. हे बघा, एकशे बारा. या मशीनमध्ये ब्लड लेवल नॉर्मल तीनशे वीस पेक्षा जास्त किंवा सत्तर पेक्षा कमी झाली तर केटो आणि हायपो लेवल सुद्धा शो करते. त्यानुसार तुम्ही डॉक्टरांची ॲडवाइस घेऊ शकता.
आणि बिलकुल दुखलं नाही आणि थोडंसं म्हणजे असं काहीच हे वाटलं नाही.
हा,
बाहेर जाण्यात आणि तर कितीच हे होतं, खर्च वाढतो.
मग खर्च वाढतो, जाण्या येण्याचा खर्च.
आणि हे बरंच झालं आपण घरच्या घरी ऑर्डर केली.
घरच्या घरी ऑर्डर कडे एवढ्या सोय आलेलं आहे. हे दोन पाकिट प्रत्येक वेळेस नवीन नवीन घ्यायची, एकच यूज नाही करायची. ती सुई वापरली आपण, पण ही काढून टाकणं हे एकदम सोपं आहे. कसं काढायचंय सुई ती मी तुम्हाला परत दाखवतो.
हे एकच लॅन्सेट प्रत्येकाला वापरायचं नाही, दरवेळेस नवीन नवीन घ्यायचं आहे. आता लॅन्सेट निघालेला आहे.
हे आम्ही प्रियाच्या घरी पाहिलं होतं आणि तेव्हाच आम्ही असा विचार केला की आम्ही पण ऑर्डर करायला पाहिजे आणि हे प्रत्येकाच्याच घरात पाहिजे, कारण की जसं जसं वय वाढतं तसे तसे प्रॉब्लेम चालू होतात, शुगर, बीपी काही. आणि नेमकं ज्या दिवशी प्रॉब्लेम येतो त्या दिवशी घरी कोणी नसतं. आपण जर एकटेच असलो आम्ही दोघंच तर जायचं कसं, काय करायचं, लहान बाळ असलं काय असलं तर नाही जाऊ शकत. पाऊस असला कधी कधी उन्हाळा असतो, कधी पावसाळा असतो. त्याच्यामुळे हे इतकं चांगलं आहे, आपल्याला कुठल्या पण ऋतूमध्ये काम करता येईल. आणि डॉक्टरकडे गेलं तर चारशे पाचशे आपले असेच जातात, वरतून पेट्रोल जातं, रिक्षाचं भाडं जातं जर रिक्षानं गेलं तर कोणी. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरात असलं तर इतकं चांगलं की खूपच चांगलं.
आम्ही हे ऑर्डर केलेले आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर खाली मी लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकताय. चल आता शुगर चेक केली तुला तुझी, आता चल ऑफिसला आपल्याला जायचंय, जाऊन घेऊ परत मग.
हा हा चला, हा चला,
हा चल, आणि चहा बनव पहिला.
हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरंच मम्मी यूट्यूब चॅनलवर.
बा दोन दोन पैसे दे बाबा, पैसे दे बाबा.
तर बघा, मी आता सकाळपासून आवरून बसले होते, म्हणजे मला म्हणजे जायचं पण नव्हतं, पण थोडंसं वाटलं होतं जावा आणि मस्त ब्लॉग बी काढावा आपण.
हाय तिथं ठेकत आहे दोन्ही पैसे.
रोज रेग्युलर सगळ्याचे कमेंट आल्यात की रोज काढत जा मम्मी, तर मग रोज काढायचं. मग मी काय केलं झालं, नेहमीप्रमाणे रोजची रुटीन माझी, प्रियाची आंघोळ झाली, त्याच्यानंतर मालिशवाली येते, मग बाळाची मालिश वगैरे करते. मग बाळाची झाली का मग मी थांबते, बाळाजवळ आंघोळ करपर्यंत उभी राहते. म्हणजे मग ती बाई कपडे वगैरे सगळे घालून घेते बाळाला, आणि मग मालिश झाली तोपर्यंत माझा फोन बाहेर ठेवला, म्हणजे माझा कुठं पण असतो कायमचा.
बा भाऊ दोन दोन दे बाबा.
आता रोज बाबाचा घेतो, ए दादा इकडे इकडे,
बा हाय बाबा.
जा.
रोज किट्टू माझा बाळाचा घेतो. आणि आज काय केलं किट्टूने, म्हणजे बाळाचा बघा मी काय डोकं चालवते, बाबाचा घेतो, बाबाचा घेतो आणि माझा पण घेतो. पण आता त्या दिवशी युट्यूबवर टाकलं तेव्हापासून घेत नाही जास्त, पहिला माझा कंटिन्यू घ्यायचा. आणि आज शाळेतून वगैरे आला, मला वाटलं जाऊ दे शाळेत गेलं तर माझं बाळ आणि खूप हुशार झालंय, घे बाळा खेळ. त्याच्यात कोमलचे पाच कॉल आले, कोमलचे जसे कॉल आले आणि पाच पण कट केले. मग तिचा परत आला कॉल, मला बोलली मम्मी का गं कट कट करतेस? म्हटलं तुला माहिती आहे ना कोण कट करत असेल, तर बोलले हा किटूच असेल. मग तिनं त्यानं सहाव्या वेळेला उचलला तिचा, बोलला बोला तू, माझी आई आंघोळीला गेली असं तसं सगळं बोलला. त्याच्यानंतर मी काय केलं, चार्जिंगला फोन लावला, मोबाईल लावला. तर म्हटलं आता फ्रेश वगैरे होते आणि जाते मी. किटूकडनं घेतला फोन मोबाईल आणि म्हटलं आता जाते मी ऑफिसला, थोडे कामं करून येते. बबली बोलली मी मला बरं वाटतंय थोडंसं, आता तू झोप. बाळाला पैसे,
पैसे पैसे बाबा
अरे दादा बाळाला पैसे, बाळाला पैसे कळत नाहीत, मी तुला सांगते, बाळाला काहीच पैसे कळत नाही, तुलाच कळतंय.
I I I दोन दोन दोन.
तुला हा तू सांग माझ्या फोनला काय केलं मोबाईलला, काय केलेलं?
काय नाही करणार.
काहीच नव्हतं केलं. पण मला वाटलं बाळा काय केलं, तर मला बोलतो काहीच नाही केलं आई मी. आणि खरंच त्यानं काहीच नव्हतं केलं. पण ऑटोमॅटिक तो एक तासाकरता स्विच ऑफ झाला, स्क्रीन काही दिसत नव्हतं. स्विच ऑफ खोलायचं काय करायचं, विशाल पण बोलला आपटला असं नाही आणि जोरात. पण हा बोलायचा आई मी काहीच नाही केलं. मग म्हटलं माझं बाळ नसताना केलं तर तो खरं बोलतोय, काय नाही केलं तर काहीच नसेल. बबली पण बोलली मम्मी तो माझ्याजवळच बसलेला आहे कधीचा, तो आंघोळ नेऊस तर. मी तर एवढी घाबरले. प्रीतम देव प्रीतम आले तिकडनं, तिकडे गेलेले देवपूजा करायला, तिकडनं आले आणि मला बोलतात मम्मी आता चाळीस पन्नास हजार लागतील तुम्हाला. मग म्हटलं वॉरंटी चेक करा बरं किती दिवस आहे. तर बोलले बापरे पंचवीस तारखेला संपली वॉरंटी.
मी चालली.
संपली, संपली होती.
हा पंचवीस तारखेला. मला आता असं झालं देवा काय झालंय माझं काय नाही, काय एवढं एवढं कसं टेन्शन झालंय मला काय कळतच नाही.
चालू बाबू. हो, तुम्ही
थोडीशी खुश राहण्याचे प्रयत्न करते आणि माझ्या मागं हात धुवून काही ना काही लागतंयच, असं झालं मला.
मामा काय राहिलं राहिलं मग.
हे पण भेटत नव्हतं माझं, कुठे ठेवलंय मला काहीच आठवत राहत नाही. शोधते शोधते मग कसं तरी प्रीतमला दाखवलं मी आणि बघते तर बघा पंचवीस साठ असं बघा.
ही माझी झोपी आहे.
हम्म.
म्हणजे ह्या पंचवीस तारखेला संपली तुझी वॉरंटी.
या पंचवीस म्हणजे चारच दिवस झाले वॉरंटी संपले. आता प्रीतम बोलले मम्मी पैसे लागतील तुम्हाला. हा काहीच नाही.
पण ते हँग कसं झालं तर काही समजेनाच ते.
मग गेले बाई जिथं घेतलाय तिथं घेऊन गेली आणि मग दाखवला तर तो झाला चालू ऑटोमॅटिक. हा आपोआप चालू झाला. मी तर इतकी घाबरले होते का तुम्हाला काय सांगायचंय, माझं कुठंच लक्ष लागत नव्हतं. आतापर्यंत धडधड आहे माझी. पण इतकं हुशार आहे ना माझा किट्टू दादा. आई मी काहीच केलं नाही आणि आई मी काहीच केलं नाही मोबाईलला म्हटलं.
खरोखर नव्हतं केलं.
हा
नव्हतंच केलं त्यांनी.
बोलले ना तुला त्यांनी काय नाही केलं.
आणि मला बबली पण बोलती मम्मी त्यानं काहीच केलं नाही, तो माझ्याजवळच बसलेला होता. म्हटलं जाऊ दे बाई आता जे काय असेल ते, काय आता जे जे काय असेल ते.
होय. मी मी खूप
आता बिल चांगलं ठेवते माझं,
मी खूप
चांगलं ठेव तरी पण.
हा चांगलं ठेवते आणि जाऊन येते ऑफिसला. पण आतापर्यंत माझं काय धडधड थांबत नाही, एवढे धडके भरले होती. म्हटलं आता चाळीस हजार कुठून आणायचे, कारण की थोडंसं प्रॉब्लेम चालू आहे ना आताच्या आताच.
काय?
म्हटलं हिला कोणाच्या आहे, मोती कोणाच्या आहे, लाडाचं कोणाचे आहे.
हा दे.
आई चालली आता ऑफिसला, तुम्ही आता मम्मी जोर हा. आणि काय झालं माहितीये का, दोन दिवस झालं बबलीला ना टाळू लागली, टाळू लागली. मी तिला पहिलेच बोलली होती, तर ती बोलली टाळू काय असती. म्हटलं बाई टाळू बिळू लागू देऊ नका, टाळू ना थंडी ताप येतोय बाळाची टाळू लागली तर. तिला कळलंच नाही. आणि कालपासून अशी रातोरात तिला परवाला थंडी आली, लय थंडी आली ताप. मी म्हटलं काय झालं गं मम्मी, लय दुखतंय लय दुखतंय, सगळं अंग दुखायचं तिचं. हा बरं, हा माझी सोनं, हा माझी सोनं, ये मम्मा माझी माझी मम्मा माझी मम्मा माझी मम्मा माझी मम्मा. बघा आणि अशा लाडाचे ना आईला सोडून जाऊ देत नाही. जाऊ का आई? आई जाती, आई जाती, जाऊ कामावर आई. ठेवले शिकायला मस्त मजा करा मामान, तुम्ही झोपून जा.
ममन तुम्ही झोपून जा, ममन तुम्ही झोपून जा. किट्टू दादाला तर तयार झालाय किट्टू दादा यायला. तर तिला टाळू लागली ना, तर सांगा मला काही टाळूचं काही असेल तर कमेंट करून काय करावं लागेल.
किटू दादा तयार झालाय.
मी तर बोलली माझी आई तर उतरायची टाळू, तर ते उतरल्यानं जायचं. तर मालिशवाली येते ना, तिने पण शेर घेतला.
आता का थांबा, मला हडायला इथं अशी अशी काय
तर जो शेर आपण तांदूळ वगैरे नेहमीच हे करतो ना, तो शेर घेतला. हा दादा, हा दादा माझी सोनं शेर घेतला आणि उतरवलं तिनं अग्नीजवळ.
कुठलं
पण काय बरं नाही, तिनं अँटीबायोटिक मागवल्यात आणि खाल्ली बबलीनं, पण ते काय बरं लागत नाही तिला, कालपासनं बरंच नाही.
अशी बोल ना, आहे बघ, हे बघ. आला आला पप्पा सोड टाकी.
आता ना मी ऑफिसला निघाले प्रीतम, आणि मी विशालला काय बोलते, चहा ठेव.
हा ए रोजच्या रोज
I I चहा चहा खरोखरचा चहा ठेव, इकडे इकडे पळून जाऊ नका. तर त्याला मी सांगितलंय मी ऑफिसला चालले आणि तुला कमेंट आल्यात भरपूर, आणि तू चहा ठेव आज.
कमेंट तुम्हाला सांगितलं होतं करायच्या नाही, का बरं केल्या?
केल्या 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 बरं झालं.
थांबा आता एक एकाची कमेंट वाचतो मी, कोणी कोणी केल्या.
त्यांनी तर जेवणाची पण केले की बाबा तू जेवण करून घाल.
हा, तू जेवण तरी बनव रोज.
हा
रोज सकाळी जेवण बनवून दे तू.
हा त्यांनी तर जेवणाची पण केली चहा.
खूप साऱ्या कमेंट्स आल्या की विशाल दादाला रेसिपी सांगा रोज.
हा रोज. आणि खरंच सांगा तुम्ही बनवायला.
रोज एक नवीन रेसिपी.
आता तुमच्या कमेंटमुळे याला चहा बनवणं गरजेचं आहे. तुमच्या कमेंटमुळे हा जेवण पण बनवणार आहे.
जेवण बिवण नाही, चहा.
नाही नाही आता चहा आहे.
आता चहा आहे.
हात दिला, बोट दिला तर हात पकड, हात दिला तर बोट पकडायला लागली.
हा.
आम्हाला
नाही
नाही, आता चहा आहे.
थोडासा अहो थोडा असा आराम होईल.
नाही, बोट दिल्यावर हात पकडायला लागले.
आपलं
पप्पा मी जरा ऑफिसवरून लेट आलो तर फोन करून सांगितलं, यांनी जर कमेंट खरोखर केले ना तर बरोबर हा बनवून मग मी सांगेल.
हो मग मग खरंच कमेंट करा.
आणि तू व्हिडिओ काढून ठेव जेवताना. मग मी पण बोलल बापरे माझ्या पोरानं डाळ भात केली, माझ्या पोरानं खिचडी बनवली.
तुला नाही आहे बाबड्या ते.
हा खिचडी तर काय नाही, युट्यूबवर बघून बघून करू शकतो ना मस्त.
अरे तुला नाही आहे ते. हा तुला देतोय मी.
आता जा मस्त पैकी चहा ठेवा. आणि नाही नाही मला जायचंय, हे असं ऑफिसला चालले मी लवकर, मग अन्न हे होईल, जाऊ दे मला पटकन.
थोड्या वेळाने, आता नाही. कुठं कुठे? काढ कुकर काढ.
कुकर नाही रे अरे प्रीतम, हा कुकर काढ बोलतोय ना, अर्धे काम मला सांगेल मी का करू?
टोपत ठेव, टोपत.
मग माझा तर चहाच तसा आहे
त्याची रेसिपी तशी आहे.
नाही नाही मी मग बसून राहीन, मी काय अर्धे काम करू तर चहाचा काय फायदा आहे मला?
ओ ओ नीचे.
हा ना, तूच काढ कुकर, तुला पाहिजे तर.
चालले मग.
टोपी दे बाबा.
हा काय
टॉफी द्या टॉफी.
टोपी
हा चल जाय लवकर, बाबा धरतात कॅमेरा, लवकर चहा
टॉफी, किट्टूला टॉफी धरायचं काय नाही, मी
चॉकलेट चॉकलेट
हा
डायरेक्ट चहा बनवणार.
पण, लॉलीपॉप पण.
नाही मग हा सगळे काम मला अर्धे सांगा ना, कॅमेरा नाही धरल्यावर त्याच्यामुळे कॅमेरा धरावा लागेल, नाही तर मला बनवायला लावीन,
तरच
आणि बाबा
बोलेल की आणून देईल.
नाही नाही तसं नाही.
नाही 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 पूर्ण प्रॉपर.
हा स्कीम देईल तो.
आणि
हा
हा प्रॉपर त्याला सांगा तुम्ही सगळं.
प्रॉपर चहा ठेव.
हा सगळं तू चहा पत्ते टाक.
हा त्याचा व्हिडिओ घ्या ना चहा बनवताना.
हा घेते मग त्याच्यामुळेच,
मग पातीला ठेवण्यापासून सगळं घ्या.
मग त्याच्यामुळेच बोलते मग मी. तो काय
हा
थोडं काय
बोलतोय मी व्हिडिओ नको घेऊ, म्हणजे हा मला सगळे काम सांगन आणि अर्धच हे करन.
नाही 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 हा.
बाबा.
चला हो, चला हो.
चल जाय बाबा.
उद्यापासून बनवणार नाही, एकदाच असतं ते.
नाही नंतर जेवण पण आहे ना.
नाही नाही, आम्हाला आवडलं तर आम्ही रोज सांगू.
आवडला तर ना, तुम्हाला आवडणारच नाही, मी असं बनवणार माझ्यावर ते
म्हणजे.
नाही नाही, मी- ओ, मीठ नका देऊ त्याच्याकडे.
नाही नाही बेटा झालं पण
तुम्हाला आवडणारच नाही, एवढी गॅरंटी माझी.
हा.
नाही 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 आवडणार आहे बाळा आपल्याला, आवडेल ना दादा? पप्पाचा चहा आवडेल ना?
नो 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 करू,
सांग पप्पाला बनवा म्हणून. पप्पा
आईला सांग मी चहा नाही पित पण तुमच्यासाठी
असं असं तोंड करू.
तू बोल पप्पा माझ्या आईसाठी
ठेवा.
नो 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 बोल.
चहा बनव. बोल बोल नाही नाही बनवत.
नाही नाही नाही.
काय करायचं बापरे.
<laughs> बनव बनव चहा.
जाय चहा ठेव, जाय जाय चहा ठेव लवकर.
काय घालू?
चाय बनव.
पप्पाला सांग चहा ठेवायला.
इकडे येऊन बोल दादा, बोल पप्पा जा माझ्या आईला चहा ठेव.
हळू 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 हळू
माझ्या श- बोल.
माझ्या आईला होते.
ठेवू दे ना, जाय तू ठेवून दे, ठेवून दे म्हणते.
ठेव, तू ठेव, बोल, तू बनवून दे.
ठेवू दे,
तू बनवून दे.
हा?
तू बनवून दे.
बनवून दे म्हणा, बनवून दे.
कोण? आई ना?
नाही तू तू बनव, आज बनव म्हणा तू.
रोज चहा कोण बनवतो बाळा? रोज चहा कोण बनवतं?
आज बनवू आज.
अरे पण रोज कोण बनवतं?
आज तू बनव.
आम्हाला चहा माझ्या आईला.
आतुला सांग, आतुला.
नाही नाही आतुला नाही, तूच.
नाही तर बाळान तुम्ही दोघं चहा बनवा जा.
मी मोठं झालं बनवून.
मी मोठं बोलणार.
प्रीतम हे पळून चाललाय पाहिलं का?
ए पळू नको रे, कुकर मध्ये शिट्ट्या दे, चालेल आम्हाला, काय अडचण नाही.
हा चालेल ना आम्हाला, पण चाय बनव.
हा, आम्ही उकडलेला चहा पिऊ. तू तू बनव, तू बनव
हा पण चहा बनव करा.
खरोखर कुकर मध्ये दिला शिट्टी?
बनव.
कसं पण दे, नाही चांगला चहा बनवायचा आहे मला, ऑफिसला जायचंय.
हा कन्फर्म पाहिजे आम्हाला.
खरोखर कुकर मध्ये म्हण.
हा आणि पप्पा कॅमेरा धरतील, समजलं का?
चालू नाही होते लोटला नाही का?
मी धरणार नाही कॅमेरा.
कॅमेरा धरायची काय गरज नाही.
का बरं नाही लोटला?
मग नाही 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 चहा कसा बनवतो ते आम्हाला दिसायला पाहिजे, असं
चहा बनवायचा बनवा बाहेर.
मग
थोडे.
दिसायला म्हणजे मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे.
नाही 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 तुझ्या पद्धतीने नाही.
हा, मग तुझी पद्धत आम्हाला सगळ्यांना दाखवायची आहे रेसिपी.
हा
ते सिक्रेट आहे, ते शिकले तुम्ही तर तुम्हाला पण येईल ना.
हा, तुझी रेसिपी महत्वाची आहे आम्हाला.
नाही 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 पप्पा कॅमेरा धरतील म्हटलं, प- पप्पा कॅमेरा धरतील.
पाहू दे किती गुन्हे बाळ आहे आमचं.
हा.
प्रीतम मला टेन्शन आलतं माझ्या मोबाईलचं.
तुम्ही आहे ना मौत को छुके टक से वापस येऊन जातात.
कस काय?
तुमचा युट्यूब चॅनल डिलीट वायवर आलं, रिव्हर्स झालं. तुमचा मोबाईल डिस्प्ले गेला होता, डायरेक्ट तीस हजारचा फटका आता बसला असता, कारण तीस बत्तीस हजारच्या पुढेच डिस्प्ले. दुकानात गेले आणि लगेच रिपेअर झाला ऑटोमॅटिक. लय नशीबवान आहे तुम्ही, लय नशीबवान आहे.
लय बरं झालं आहे ना शिवान.
मग असंच पाहिजे माणसाचं.
बरं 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 झालं बाबा, मी लय टेन्शन मध्ये आलते, तुम्हाला काय सांग. तो फोन आला विशालचा तुमच्या फोनवर आणि मी लय खुश झाली.
लय वाचले, लय वाचले, लय वाचले.
असं झालं ना की चल बाळा जा चहा बनवा गोड हाताने जा.
बरं आहे, बरं आहे. जा बाळा जा, त्याच्यावर
जा बाळा.
चल रे.
बाळावर कॅमेरा फिरवता तर बाळ पळेल.
आ, थांबा बाळा जा, गोड हाताने चहा बनवा.
बाळ रिटर्न असते तो.
हा हा आणि जा बाळा, बाळा जा, हा जा.
चांगला झाला तर परत बनवायला लावायचा नाही एकदाच.
नाही नाही आम्ही बनवू, आम्ही प्यायला लावून.
नाही चांगलं बनव.
चला.
आम्ही खरं सांगतो, आजच्या दिवसात परत नाही सांगणार, उद्या विचार करू.
हा.
आता काय केलं रे त्याला?
धर घे मोबाईल.
बापरे,
ह्यो माझा नवीन कपडा.
नवीन कपडा
चांगलं नाही?
खा मला,
खुशबू तर छान येते.
मला बघ. बापरे, या अशी दिशी बाई. हा हो हो हो, थांब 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 थांब. हा,
माझी बाईक आतो
काय इलायची टाकली का तू?
आतो आता चलो.
अद्रक नाही टाकलं?
अद्रक थोडंच होतं.
इलायची टाकली का? इलायचीवाला लागतोय. थांब किट्टू किट्टू थांब, इलायचीवाला वाटतोय थोडासा. आणि जरा लयच गोड आहे
इलायची फ्लेवर. हा,
अरे प्यायचा कसा पण.
का, एवढा गोड आहे का का प्यावा लागेल. पण खूप गोड आहे, पण जाऊ द्या, ते त्याच्या हातात गोड झाला का काय काय माहिती.
इथे इथे इथे.
जाऊ दे, तुला सकाळपासून चक्कर येते, थोडस गोड पी आता.
गोड प्यायला पाहिजे.
माझी बाईक
हम्म, तिच्यामुळेच मी गोड बनवला, बघितलं का?
हा झालाय भारी,
आणि माझी बाईक
तिच्यामुळे गोड बनवला, तिला चक्कर येत होती ना त्याच्यामुळे.
पण गोड आहे.
तू कुठे गेला होता रे?
आला.
आला बाला
कोको आला, कोको घ्या हो कप.
किती कप चहा आणला दाखव एकदा.
याने चारच कप आणलाय.
चार कप.
चारच कप झाला आता.
आणि मेंबर्स किती आहे? पाच जण आहे.
पाच जण आहे, मग त्याच्यात अर्धा अर्धा का नाही?
एक, दोन, तीन, चार आणि मी पाच.
हे फुल आहे ना,
म्हणजे मग
जाऊ द्या, फर्स्ट टाइम केला
हे फुल आहे ना.
कोणता?
आहे, माप नाही जमत.
पण तुला कळायला पाहिजे ना माणसं पाच.
आता त्यांनी फर्स्ट टाइम केला ना.
पण माणसं पण मला
तो मला म्हणतो तू कॉफी पी.
हे काय कॉपी ते तुला.
जाऊ दे, मी आत्ताच खाल्लंय म्हणून मला चहा नको. जाऊ दे, चल, काही हरकत नाही.
नाही नाही, पिऊन काय द्या बाळा माझ्याकडे, तुम्ही चहा घ्या.
पप्पाला दे चहा तो. पप्पाला दे चहा तो.
काय
नाही देते ना पप्पाला, द्या बाळा माझ्याकडे.
याच्यावर बसायचं, मग मांडीवर घ्यायचं, मग इथं ठेवायचं.
चहा कसं झाला सांगा. पप्पाला दे चहा.
चहा लय भारी झाला, पण लय गार झाला.
अहो लय गोड झाला का कसा?
गार झाला गार. नाही, छान झाला चहा.
गोड पण ए गोड पण झालं ना खूप.
चहा खूप मस्त केला.
चेस.
अरे पप्पाला द्यायचंय तो.
आ, चला.
कोणाला?
नाही नाही, मला नाही लागत. मी तुला चढ.
बाळाला ना खाली टाकलं ना की लगेच बघा, लगेच समजतंय. आता खाली टाकायला पाहिलं का लगेच रडल. हा आता झोपलं, आता खाली टाकलं की लगेच रडलंच पाहिजे. <laughs> लगेच बाळाला कळत आहे सगळं काही.